आणि यामध्ये आपण आता पाहतो एक मोठी बातमी आलेली आहे. काँग्रेसचं सध्या आता आंदोलन सुरू आहे. सरकार विरोधामध्ये ही घोषणाबाजी सध्या केली जाते. चौकीदार ही चोर है अशा अशा शब्दामधले हे फलक जे आहे ते काँग्रेसकडनं आता करता दाखवले जातात. चौकीदार ही वोट चोर है. काल राहुल गांधींनी ज्या संदर्भामध्ये एक आरोप केलेला होता भाजपवरती, आज त्याच आरोपांवरून राज्यामध्ये सध्या काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. चौकीदार ही वोट चोर है असं समर्थ अशी घोषणा जी आहे ती कार्यकर्त्यांकडून करण्यात येते. काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वामध्ये या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती काँग्रेसनं आता निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये एल्गार दिलेला आहे. कशा पद्धतीने आता सध्या इकडे आंदोलनाला सुरुवात झाली आहे आपण पाहतोय दृश्य मुंबईमधली. काँग्रेसनं आता निवडणूक आयोगाविरोधात आता मोर्चाची हाक दिलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी मनो महेंद्र जोईल आपल्या सोबत आहे. महेंद्र, सध्याची आंदोलनाची परिस्थिती काय?
सध्या काँग्रेसच्या वतीने जे आहे ते निवडणूक केंद्रीय निवडणूक आयोगाविरोधात जे आंदोलन करण्यात येत आहे. दादर येथील टिळक भवन कार्यालयाच्या बाहेर जे आहे ते रस्त्यावरती रस्ता अडवून जे आहे ते निवडणूक विरोध निवडणूक आयोगाचा तो विरोध केला जातोय.
हा
पाहायला गेलं तर कर्नाटक महाराष्ट्र राज्यातील विधानसभा मतदारसंघामध्ये जे आहे ते एक लाख खोटे मतदार आहेत असा दावा आहे तो राहुल गांधी यांनी काल पुराव्यात निश्चित मांडला होता. त्यानंतर निवडणूक आयोग म्हणतोय की हे सगळं स्वच्छ आणि पारदर्शक पद्धतीने निवडणूक निवडणुका इथे घेतल्या जात आहेत असा गंभीर आरोप आहे तो राहुल गांधी यांनी काल केला होता. आणि त्या विरोधात ते एकीकडे पाहिलं तर सत्ताधाऱ्यांनीही राहुल गांधींच्या या पत्रकार परिषदेविरुद्ध टीका केली होती, मात्र त्याचाही विरोध आहे तो एकंदरीत इथे करताना पाहायला मिळतोय. काल जे ते दिल्लीत पत्रकार परिषदेत राहुल गांधी यांनी जे ढीगभर पुरावे ते स्क्रीनवर दाखवून देतोय, मतांची चोरी करण्याचे प्रकारही राज्यात नव्हे तर संपूर्ण देशभरात होत आहेत असे आरोप जे आहेत ते भारतीय जनता पार्टी भारत सरकारवर ते ते करण्यात आले होते आणि याच्यावरही निवडणूक आयोग काही कारवाई करत नाही म्हणून जे आहे ते निवडणूक आयोगाचा निषेध करण्यासाठी जे आहे ते काँग्रेसच्या वतीने ते या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. लोकतंत्र हटाव लोकतंत्र बचाव अशा प्रकारचे ते बॅनर या ठिकाणी घेतले जात दाखवले जात आहेत. सीसीटीव्ही जे ते ते दाखवा, लोकशाही वाचवा, चौकीदारी वोटचोर अशा प्रकारचे जे बॅनर आहेत ते या ठिकाणी ते दाखवले जात आहेत. जे आहेत ते काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याबरोबर काँग्रेसचे पदाधिकारी ही रस्त्यावर उठून जे आहेत ते रस्ता जाम केला जातोय आणि जे ते आंदोलन केलं जातंय. सिद्धेश,
येस, पण महेंद्र, जर आपण या सगळ्यामध्ये जर बघितलं आपण तर पोलिसांचा सुद्धा यामध्ये बंदोबस्त दिसत नाहीये. या कार्यकर्त्यांना, संतप्त कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आवाहन केलं जातंय का?
पोलीस या ठिकाणी दिसून येत नाहीयेत, त्यामुळे पोलिसांना या आंदोलनाची जी माहिती आहे की नाही याबद्दल आपण समजत नाही. मात्र हे पाहू शकता की ट्रॅफिक जे आहे ते मोठ्या प्रमाणात झालेलं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जे ते सर्व गाड्या आहेत त्या एक लाईन करून सोडण्याचा प्रयत्न आहे ते ट्रॅफिक हवालदार करते, मात्र पोलीस इथं या ठिकाणी कुठेही जे ती उपस्थिती दिसून येत नाहीये. त्यामुळे हे आंदोलन आहे ते काँग्रेसकडून करण्यात येतं याची माहिती पोलिसांना दिली आहे की नाही याबाबत अद्यापही माहिती ते ते समजू शकत नाहीये, कारण ज्या पद्धतीने ते पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये हर्षवर्धन सपकाळ यांनी जे ते हे आंदोलन जे ते राज्यभर केलं जाणार आहे अशी माहिती दिली आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाला जे ती भीती बोगस प्रकार उघड होतील ह्या भीतीने ते निवडणूक आयोग या संबंधी डेटा देत नाहीये.
हम्म बर
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अत्यल्प बहुमताच्या बळावर केंद्रात सरकार सरकार याचे स्थापन केले आहे असंही जे आहे ते काँग्रेसकडून आरोप करण्यात येत आहे.
हम्म पण महेंद्र, जर आपण या सगळ्यामध्ये जर बघितलं तर भाजपकडून सुद्धा आता दोन भूमिका समोर येत आहेत. एकीकडे आशिष शेलार तर या सगळ्यामध्ये काहीच बोलत नाही, तर भाजपचे दुसरे नेते सुद्धा या संदर्भामध्ये काहीच बोलत नाहीयेत. काय अधिकचे अपडेट्स आहेत या संदर्भात?
आपण पाहिलं असेल तर सकाळी आज जे पद्धतीने uddhav thackeray यांनी सहाव्या स्थानावर बसण्याचा जो काँग्रेसकडून त्यांना मान दिला होता त्यावर जे ते आशिष शेलारांची थोडी भूमिका वेगळी वाटली होती. उद्धव ठाकरेंचा हा अपमान सहन करणार नाही आणि एकंदरीत आज आता हे होणारं आंदोलन आहे ह्याच्यावरती काँग्रेसच्या वतीने भाजपच्या वतीनेही अजून अद्यापही जी भूमिका आहे ती दोन दुटप्पी असल्यामुळे दोन वेगवेगळे जे
हम्म खरंय महेंद्र, नक्कीच आता या आंदोलनावरती आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे आता या संदर्भामध्ये पोलीस कशा पद्धतीने आता या आंदोलकांची समजूत काढतात, कोणत्याही प्रकारचं गालबोट या आंदोलन आंदोलनाला न लागता आता पोलीस कोणत्या पद्धतीची मध्यस्थीची भूमिका बजावतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.